नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडकोची सध्या नऊशे दोन घरांची लॉटरी सुरू असताना सिडकोने अजून एक लॉटरीचा धमाका केलेला आहे, तो म्हणजे गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर taloja आणि Dronagiri येथे तीन हजार दोनशे घरे. तर सध्या जी आहे नऊशे दोन घरांची लॉटरी सुरू आहे. kalamboli, kharghar आणि घनसोली नोडमधील दोनशे तेरा सदनिका आहेत. तर व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तू विहार सेलिब्रेशन या गृहसंकुलातील शिल्लक सहाशे एकोणनव्वद घरं आहेत. असे असतानाच आता taloja आणि Dronagiriमध्ये तीन हजार दोनशे घरं उपलब्ध होणार आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. आगामी गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर taloja व Dronagiri येथील गृह प्रकल्पातील विक्री न झालेल्या तीन हजार दोनशे सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या धर्तीवर विक्री योजना cidco लवकरच जाहीर करणार आहे. या सदनिकांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अधिक सदनिका उपलब्ध असतील. सिडकोने दोन हजार एकोणीसमध्ये मास हाऊसिंग योजना राबविली होती. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आठ हजार एकशे त्र्याऐंशी व अल्प उत्पन्न घटकासाठी चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर अशा तेवीस हजार एकशे सत्तावन्न सदनिका उभारण्यात आल्या. यापैकी जवळपास वीस हजार अर्जदारांना सदनिकांचे वाटपपत्र सिडकोने पाठविले होते. त्यापैकी सुमारे बारा हजार पाचशे सदनिकाधारकांसोबत सिडकोने करारनामा केला आहे. या योजनेतील तीन हजार पाचशे त्रेसष्ट सदनिका शिल्लक राहिल्या होत्या. त्यापैकी तीन हजार तीनशे बावीस सदनिकांची योजना सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिडकोने जाहीर केली होती. या योजनेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी तीनशे बारा व अल्प उत्पन्न घटकासाठी तीन हजार दहा सदनिकांचा समावेश आहे. या योजनेची संगणकीय सोडत सिडकोने एकोणीस जुलै रोजी काढून यशस्वी अर्जदारांची यादी जाहीर केली आहे. या योजनेतील अल्प उत्पन्न गटासाठी राखीव असलेल्या तीन हजार दहा सदनिकांना प्रतिसाद लाभलेला नाही, त्यामुळे त्या घरांचा समावेश करून cidco taloja व Dronagiri येथील तीन हजार दोनशे सदनिकांसाठी योजना जाहीर करणार आहे. सो cidco लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत द्यायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.